नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळतो मिथुन काका आता बिझनेस टूरवरून पुन्हा घरी आलेले असतात. तर काव्या आता तिच्या मिशनवर निघालेली असते. तिच्या आईला सांगते की मी माझ्या सासरी नवऱ्याकडे परत चालली आहे. तर काव्याची पुन्हा देशमुखांच्या घरात एंट्री होते. तर जीवा आता मिथुन काकांना सल्ला घेऊन नंदिनीला आणण्यासाठी तिच्या माहेरी गेलेला असतो. तर इकडे पार्थ अजूनही त्या धक्क्यातून बाहेर आलेला नसतो. त्याला सारखं पार्टीमधले सगळे सीन आठवत असतात. जीवा आणि काव्याचे ते फोटो प्रोजेक्टरवर त्याला दिसत असतात. तर इकडे काव्या आता त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे रम्याला आता वेगळंच टेन्शन आलेलं असतं की काव्या पुन्हा पार्थकडे आली आहे, त्यामुळे म्हणजे पार्थ तिला माफ करणार तर नाही ना, मग माझं पार्थ आणि पार्थचं मिळवण्याचं स्वप्न मोडेल का? रम्या आता दाराला कान लावून यांचं बोलणं ऐकत असते. तेवढ्यात तिथे मालिनी येते. मालिनी आता रम्याला रागवत म्हणते की तू काय सुधारणार नाहीयेस, पार्थचं लग्न झालेलं आणि तू जे विचार करतेस ना पार्थला मिळवण्याचा, ते काव्या कधीही पूर्ण होऊ देणार नाही. आता मालिनी तिला जे आहे ते नीट समजावून सांगते की बाई तू असं काही करू नकोस, आता त्याचं लग्न झालंय. पण काय रम्या सुधारणार नाही असं वाटतंय.